नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सप्तरंग मराठी इयत्ता पाचवीचे पुस्तक काढा. त्यामध्ये बघा, आपला 10वा पाठ नाताळ चालू आहे. नाताळ म्हणजे काय? ख्रिसमस. लक्ष द्या आता धड्याकडे. शब्द दिलेले आहेत वरती: उर्फ, साजरा, रूढी, परंपरा, कामट्या, आस्वाद, सुकामेवा. डिसेंबर महिना आला की घंटेचा मधुर नाद कानात घुमतो. जगभर जिंगल बेल्स या गाण्याचे स्वर ऐकू येत राहतात. डिसेंबर महिना आला की आपल्या कानामध्ये घंटेचा मधुर नाद घुमतो. कोणता? Jingle bell, jingle bell. कारण डिसेंबर महिन्यामध्ये नाताळ हा सण आलेला असतो. नाताळ म्हणजे ख्रिसमस. सांताक्लॉज व त्यांच्या भेटवस्तू, त्यांची रेनडियरची बिनचाकाची बर्फावर चालणारी गाडी आणि केक हे सगळं आठवतं. साऱ्या दुनियेत 25 डिसेंबर या तारखेचे महत्त्व आगळेच आहे. पूर्ण जगभरामध्ये हा सण साजरा केला जातो. ख्रिसमस धर्माचा संस्थापक येशू ख्रिस्त उर्फ जीजस ख्राईस्ट. येशू ख्रिस्ताचं खरं नाव काय आहे? जीजस ख्राईस्ट. यांचा हा जन्मदिवस आहे. हा सण वातावरण आनंदी व निर्मळ करणारा आहे. हा ख्रिसमस हा सण, नाताळ हा सण वातावरण आनंदी आणि निर्मळ करणारा आहे. ही वेळ आनंदोत्सव साजरा करण्याची असते. 25 डिसेंबर नाताळ या दिवशी आपण आनंदोत्सव साजरा करत असतो. भारतात सर्व ख्रिश्चन नागरिक आपापल्या प्रांतातल्या रूढी व परंपरेनुसार हा सण साजरा करतात. बघा, भारतामध्ये ख्रिश्चन नागरिक, भारतामध्ये राहणारे ख्रिश्चन लोक आपापल्या प्रांतातल्या रूढी, ज्या प्रांतात ते राहतात त्या प्रांतातल्या रूढी व परंपरेनुसार हा सण साजरा करतात. विविध प्रांतातले लोक एकत्र येऊन राहतात. प्रत्येक घरात दिव्यांची सजावट केली जाते. लोक ख्रिसमस ट्री हे झाड घरी आणतात. प्रत्येक घरामध्ये दिव्यांची सजावट केली जाते. ख्रिसमस ट्री घरी आणला जातो. त्यावर पताका, फुगे, चांदण्या, चेंडू इत्यादी लावून छानपैकी सजवतात. त्या ख्रिसमस ट्रीला पताका, फुगे, चांदण्या, चेंडू लावून अगदी खूप छान सजवतात. दुकानांची व घरांची आरास अतिशय प्रेक्षणीय असते. बघा, दुकान ज्यांच्याकडं असतं त्या दुकानांची आरास, आणि घरांची आरास म्हणजे सजावट खूप सुंदर असते, पाहण्यासारखी असते. प्रेक्षणीय म्हणजे पाहण्यासारखी. काही घरातून बाहुल्या वापरून छोट्या येशूच्या जन्माचा देखावा तयार करतात. काही घरामध्ये काय करतात? छोट्याशा बाहुल्या सजवून येशू ख्रिस्तासारखं त्याला सजवतात आणि येशूचा जन्म मनवला जातो. घरावर चांदणीच्या आकाराचा आकाशकंदील लावतात. घरावर जसं आपण दिवाळीमध्ये आकाश दिवा लावतो त्याप्रमाणे घरावर चांदणीच्या आकाराचा, फक्त चांदणीच्या आकाराचा तो आकाशकंदील असतो. लहान खेड्यापाड्यात व गावातून या दिव्यांच्या स्पर्धा होतात. जी लहान लहान खेडी असतात, लहान लहान गावं असतात, तिथे या दिव्यांच्या स्पर्धा होतात. भारताच्या दक्षिण भागात बांबूंच्या कामट्यापासून वेगवेगळे आकार तयार करतात व त्यात विजेचे दिवे लावतात. बांबूच्या कामट्या, बारीक बारीक बांबूच्या काड्या असतात, त्यापासून काय करतात? वेगवेगळ्या आकार तयार करतात आणि त्यामध्ये विजेचे दिवे म्हणजेच बल्ब लावला जातो. नाताळच्या आदल्या संध्याकाळी गायक मंडळी एकत्र जमून नाताळची गाणी गात प्रत्येक घरी जातात. नाताळच्या आदल्या मध्यरात्री किंवा पहाटे सर्व चर्चमध्ये खास प्रार्थना केल्या जातात. त्यानंतर लोक आपापल्या नातेवाईकांना भेटतात. सुंदर प्रकारे सजवलेल्या भेटवस्तू एकमेकांना देतात आणि दुपारी कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र जमतात व खास नाताळची मेजवानी होते. बघा, मध्यरात्री प्रार्थना केली जाते किंवा सकाळी पहाटे पहाटे प्रार्थना केली जाते आणि त्यानंतर एकमेकांना भेटवस्तू दिल्या जातात आणि एकमेकांना फराळासाठी बोलवलं जातं. ख्रिसमस केकशिवाय या सणाची पूर्तता होऊ शकत नाही. ख्रिसमस केक आणला जातो प्रत्येक घरी आणि हा सण साजरा केला जातो. केकशिवाय हा सण साजरा केला जाऊ शकत नाही. पारंपरिक पद्धतीनुसार हे केक भरपूर सुकामेवा व फळे घालून बनवले जातात. परंपरा आहे, हा केक कसा असावा? सुकामेवा आणि फळं घालून तयार केलेला असावा. कुटुंबातील प्रत्येक सदस्य या केकचा आस्वाद घेतो, तसेच तो इतर नातेवाईकांनाही दिला जातो. कुटुंबातला प्रत्येक जण या केकचा आस्वाद घेतो, आनंदाने खातो आणि नातेवाईकांना पण दिला जातो. जगातील अनेक देशात हा सण मोठ्या आनंदात व उत्साहात साजरा केला जातो. जगामध्ये हा सण अनेक देशात आणि मोठ्या आनंदात, उत्साहात साजरा केला जातो.
तर नाताळ हा सण कशा प्रकारे साजरा केला जातो आपण या धड्यातून पाहिलेला आहे. तुम्हाला गृहपाठामध्ये त्याखाली दिलेली शब्दार्थ लिहायचे आहेत. सण म्हणजे फेस्टिवल, नातेवाईक रिलेटिव्ह, सुकामेवा ड्रायफ्रूट, आरास डेकोरेशन, बांबूची कामटी बांबूज केन, आस्वाद टेस्ट. तर अशा प्रकारे तुम्हाला हे शब्दार्थ दोन वेळा लिहायचे आहेत.